एका दिवसात नऊ लाख नव्याण्णव हजार तीनशे एकोणसाठ मतांची वाढ कशी झाली? वाढीव मतदानाचे पुरावे द्या, नाना पटोलेंचं निवडणूक आयोगाला पत्र. विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या टक्केवारीतील महाघोटाळा झाल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे आणि त्यामुळे जनभावना अत्यंत तीव्र झाल्या आहेत आणि मतांमधील सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के वाढीवर अनेक स्तरातून शंका उपस्थित केल्या जात आहेत. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या मतांची आकडेवारी पाहता मतदानाच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजल्यानंतर मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागल्या असल्या पाहिजेत. राज्यातील किती मतदारसंघावर संध्याकाळी पाच नंतर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या याचे व्हिडिओ चित्रीकरणासह पुरावे निवडणूक आयोगाने जाहीर करावेत अशी मागणी करणारे पत्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी निवडणूक आयोगाला पाठवलं आहे. निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केलेल्या अधिकृत आकडेवारीनुसार वीस नोव्हेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत पासष्ट पूर्णांक दोन टक्के मतदान झाले होते. दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता जाहीर केलेली अधिकृत आकडेवारी सहासष्ट पूर्णांक पाच टक्के होती, असे मुख्य निवडणूक अधिकारी यांना पाठवलेल्या पत्रात नाना पटोले यांनी म्हटलं आहे. निवडणूक आयोगाने स्वतः अधिकृतरित्या जाहीर केलेल्या आकडेवारीत एक पूर्णांक तीन टक्क्यांची तफावत कुठून आली असा सवाल पटोले यांनी केला आहे.
अपात्र आमदार करायला अजून नाही झाले, निकाल दुसऱ्या निवडणुका लागल्या आहेत, पण ते दोन तासात निपटवलं त्यांनी. पण गांभीर्य हे जे आहे ते गांभीर्य आम्ही सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाचा एक नागरिक म्हणून, एक काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून नाही, एक नागरिक म्हणून मी हाक मारतो आहे. सुप्रीम कोर्टाने दखल घेतली पाहिजे की हे आकडे कसे वाढले. ऑनलाईन सिस्टीम आहे, काही याच्यानंतर जात नाही टेलिफोनिक, पहिल्याच्या काळात जायचे टेलिफोनिक, आता तर सगळं ऑनलाईन सिस्टीम आहे. मग हे एवढा उशीर लागण्याचं कारण काय? दुसऱ्या दिवशी आकडे देण्याची कारणं काय? हे सगळे प्रश्न आहेत. कुठं लाईन होत्यात त्याचे व्हिडिओज दाखवले पाहिजेत. मी हरलेल्या सगळ्या आमदारांची काल मिटिंग घेतली, त्यांना विचारलं तुमच्या मतदारसंघात किती वाजेपर्यंत मतदान झालं, ते सा-, कोणी सात वाजतापर्यंत संपलं, कुठले आठ वाजता संपलं, झालं संपलं मतदान. हे जवळपास रात्री बारा वाजे तुम्हाला आकडे देण्याची कारणं काय? दहा वाजता का नाही दिलेत?
नानाभाऊ, लोकसभा निवडणुकीतही तोच निवडणूक आयोग होता, विधानसभा निवडणुकीत तेच प्रोसेस होती. तुम्ही जे अर्धा तास लेट जे म्हणताय की नऊ वाजताची आकडेवारी साडेनऊ पर्यंत, तीच प्रोसेस त्यावेळेसही होती.
मी तुम्हाला दोन राज्यातल्या निवडणुका एकसोबत झाल्या, झारखंडमध्ये झाल्या, इथं दीड टक्के मतं वाढली फक्त, इथं सात पॉईंट पाच टक्के मतं कशी वाढली? कुठं मतदान झालं? दोन्ही राज्यातलं तुम्हाला फरक सांगतोय. तिथे नऊ दहा टक्के वाढायला पाहिजे होते.
तिथे पाच सहा टक्के वाढायला पाहिजे होते. होतात, मागं पुढं होतात ना, आम्ही मान्य करतो, लोक लाईनमध्ये लागले राहतात, काही ठिकाणी होते, पण सात पॉईंट सहा टक्के मतदान तुम्हाला रात्रीपर्यंत शहात्तर लाख मतदान झालेलं आहे, हे सगळ्यांची टोटल लावली तर मग एवढी लाईन कुठे लागली होती? आता तुम्ही माध्यमात तुमचे कॅमेरे फिरत होते, तुमच्याजवळ असेल व्हिडिओ दाखवा की रात्री बारा वाजेपर्यंत मतदान झालं, दहा किलोमीटर लाईन लागलेली होती, पाच किलोमीटर लाईन लागलेली होती, तुम्ही तरी दाखवा पुरावा.
Bureau report, S B N Marathi.